नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण पहिल्या डोसमध्ये हळदीच्या ह्युमिकचा वापर करतोच. तर भरपूर काही कंपन्या आहेत ह्युमिक ॲसिड तुम्ही त्याचे यूज करता, पण ह्युमिक ॲसिड जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकतो तर ते पूर्णपणे डिझॉल्व होत नाही. तर सर्वसाधारण आपण जेव्हा पाणी वापरतो तर ते शेतीमध्ये असतं आणि ते थंड असतं थोडंफार. तर थंड पाणी असल्यामुळं टोटली ह्युमिक ॲसिड त्याच्यामध्ये डिझॉल्व होत नाही. त्याच्यासाठी एक पर्याय आहे, ह्युमिक ॲसिड टोटल डिझॉल्व करायचं असेल तर पाणी कोमट करायचं, पाणी थोडं घरीच कोमट करून त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड डिझॉल्व करूनच घेऊन यायचं. तर हे मी प्रयोग केला आणि अत्यंत अत्यंत फायदेशीर ठरला हा प्रयोग. तर टोटल काल मी ड्रिचिंग केली तर काल खूप त्रास झाला ह्युमिक ॲसिडचा, पण कोमट पाण्यात मिसळून आज प्रिपेअर केलं ह्युमिक ॲसिड, तर सर्व ह्युमिक ॲसिड याच्यामध्ये डिझॉल्व झालेलं आहे.